नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या कलाकार कट्टा या चॅनलवर. आज आपण अशा एका अभिनेत्रीबद्दल बोलणार आहोत जिने आपल्या करिअरमध्ये जवळजवळ प्रत्येक वेळी खलनायिकेच्या भूमिका साकारल्या आणि त्या भूमिकांमुळेच ती प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली आहे. तिचा दमदार अभिनय, संवादफेक आणि स्क्रीनवरील उपस्थिती यामुळे ती आज मराठी मालिकांमधील एक ओळख बनली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये ऐश्वर्याची भूमिका साकारणाऱ्या या प्रतिभावान अभिनेत्रीबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. या अभिनेत्रीचं खरं नाव आहे प्रतीक्षा मुंगेकर. तिचा जन्म सात नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी झाला असून दोन हजार पंचवीस नुसार ती सध्या एकतीस वर्षांची आहे. ती मूळची देवगड, कोकण येथील आहे. प्रतीक्षाने बी कॉम पर्यंत शिक्षण पूर्ण केलं असून तिला फूड आणि योगा यांची खूप आवड आहे. इन्स्टाग्रामवर तिचे बासष्ट हजारांहून अधिक फॉलोअर्स आहेत. लहानपणापासूनच तिला कलाविश्वाकडे ओढ होती. कॉलेजच्या काळात ती नाटकांमध्ये सक्रिय सहभागी व्हायची आणि तिथूनच तिच्या अभिनय प्रवासाला सुरुवात झाली. प्रतीक्षाने पहिल्यांदा खैरलाजीच्या माथ्यावर या चित्रपटातून प्रमुख भूमिकेद्वारे चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. यानंतर ती कोट्यात सातशे चार या वेब सिरीजमध्ये झळकली आणि अनेक मराठी म्युझिक व्हिडिओंमध्येही दिसली. तिने घाडगे अँड सून, क्राईम पेट्रोल, तू तिथे मी, रंग माझा वेगळा आणि जीव माझा गुंतला यांसारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये खलनायिकेच्या दमदार भूमिका साकारल्या आहेत. सध्या ती स्टार प्रवाहवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये ऐश्वर्याची भूमिका करत असून तिच्या अभिनयामुळे मालिकेची लोकप्रियता आणखी वाढली आहे. प्रतीक्षाला घरोघरी मातीच्या चुली आणि जीव माझा गुंतला या मालिकांमधील भूमिकांसाठी सर्वोत्कृष्ट खलनायिका म्हणून पुरस्कारही मिळाले आहेत. तिच्या साकारलेल्या खलनायिकांपैकी तुम्हाला कोणती भूमिका सर्वात जास्त आवडली आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतलं तुमचं आवडतं पात्र कोणतं, हे नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.